सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean पिकाच्या बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झाली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे बाजारात आवक घटणे. बाजारात soyabean पिकाची आवक घटल्यामुळे मागणी वाढलेली आहे आणि मागणी वाढल्यामुळे soyabean पिकाचे बाजारभाव सध्या वाढायला सुरुवात झालेली आहेत. आणि बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा शेगाव. आवक एकशे सेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक दोनशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे देवणी. आवक बावीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार एकशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे शहात्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक रुपया. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक एक क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक एकशे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार नऊशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक एक हजार सातशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह क soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.